Hey guys, good morning. आज आहे बुधवार आणि सकाळचे वाजले 6:30. तर आपण आज उठलोय, फ्रेश झालोय. आता आपण करणार आहे workout. वातावरण बघा कसलं मस्त झालंय. सकाळचा क्लायमेट आहे, 6:30 वाजलेत. चिल्ड हवा येते एकदम थंड थंड. तर चला मग workout चालू करूया.
तर गाईज, आज आपण दोन मसलचा workout करणार आहे, बॅक आणि बायसेप. सुरुवातीला आपण बायसेपचा workout केला. बायसेपचे आपण 3 ते 4 व्हॅरिएशन्स मारले. आपण प्रत्येक व्हॅरिएशनचे 3 सेट मारले 20-20चे. असे आपण 60-60 रिपिटेशन मारले पर सेट. तर गाईज, बायसेपचा workout झाल्यानंतर मी चालू केला बॅकचा workout. बॅकच्या workout मध्ये आपल्याकडे जास्त इक्विपमेंट नाही आहेत. आपल्याकडे 2 डंबल्स आणि फक्त कर्ल बार आहे. त्याच्यानुसार आपण ट्राय करतो की मोस्ट ऑफ मोस्ट सेट hit करायचे आणि बॅकचे मसल ब्रेक करायचे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण जेव्हा workout चालू केला, आज आपल्या workoutला 19 दिवस होतील. आज 19वा दिवस आहे आपला. तर सुरुवातीला आपण जेव्हा workout स्टार्ट केला त्यावेळेस आपलं वजन होतं 82 किलो. तर आज आपलं वजन आहे 80 किलो. म्हणजे आज आपला 19वा दिवस आहे. 19 दिवसात जवळजवळ आपलं 2 किलो वजन कमी झालं आहे. मी आज सकाळी वजन चेक केलं तर माझं वजन आहे 79.78. म्हणजे कपड्याचं वगैरे वजन सोडलं, बुटाचं वजन सोडलं तर आत्ता आपलं वजन आहे 79 प्लस 200-300 ग्रॅमवरती असेल. तर बऱ्यापैकी आपलं वजन पण कमी झालं आहे. थोडीशी साईज कमी झालेली जाणवते आपल्याला, कारण मसल लॉस पण होतो आहे, फॅट लॉस करतो आहे. अर्थात आपली साईज पण थोडीशी श्रिंक होणार आहे. पण आपण ट्राय करतोय की most of most muscle maintain व्हावं आणि मसल गेन पण व्हावं. त्यासाठी आपण आपला जो proteinचा इंटेक आहे तो पण आपण दिवसेंदिवस वाढवत आहे आणि workoutचे रिपिटेशन्स पण आपण वाढवत आहे. आपण हेवी लिफ्टिंग टाळतोय आणि रिपिटेशन्सवर आपण जास्त फोकस करतोय. तर मित्रांनो, आपली fitness series जोरात चालू आहे. खूप जास्त आपल्याला बॉडी ट्रान्सफॉर्म करायची आहे. त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची पण प्रेमाची गरज आहे. मला तुमच्या प्रेमास्वरूपात तुमचे लाईक, शेअर आणि सबस्क्रिप्शन पाहिजेत. तर तुम्ही मला सगळेजण मिळून सपोर्ट करा, जेणेकरून मी जास्तीत जास्त आणखीन workout आणि diet करून लवकरात लवकर तुम्हाला रिझल्ट दाखवू शकेल.
हे गाईज, workout झाला. आता बसलोय आफ्टर workoutची meal घेण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय खातोय. तर गाईज, आजच्या आफ्टर workout mealमध्ये आपण 4 अंडे खातोय, 4 होल एग्स खातोय. याच्यातून आपल्याला 24 ग्रॅम protine भेटून जाईल. तर गाईज, नाश्ता झाला. आता मी तुम्हाला दाखवतो मी दुपारच्या जेवणात काय खाणार आहे आज. तर गाईज, आजचं आपलं दुपारचं जेवण आहे सोयाबीन फ्राय करून घेतलेला आहे आणि त्यासोबत सलाड आहे. आणि याच्यासोबत एक वाटी दही घेऊन जाईल. हा होईल आजचा दुपारचा meal आपला, high protine high fibre rich.
तर चला मग मित्रांनो, निघूया आपण, आपल्याला उशीर होतोय, आपल्याला जायचं आहे ऑफिसला. भेटूया संध्याकाळी.
हे गाईज, आत्ता वाजले संध्याकाळचे 8 आणि आत्ता बसलो जेवण करायला. कंपनीतनं आलो 6:30 वाजता. आल्यानंतर डायरेक्ट मिसेसला घेऊन एक व्लॉग शूट करायसाठी गेलो, जिथं गणपती बनतात, कारखाना गणपती बनवायचा मूर्त्यांचा, तिथे गेलो होतो शूट करण्यासाठी. त्यामुळे वेळ झाला, घरी आलो 8 वाजता. आत्ता फ्रेश झालोय, बसलो जेवण करायला. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय जेवण करतोय. तर गाईज, हा आहे आपला आजचा संध्याकाळचा meal. हे आहे कारल्याची भाजी आणि बाजरीची भाकर, एक लोणचं आहे आणि जवसा चटणी आणि 4 अंडी. याच्यातून आपल्याला हाय protine भेटेल. 4 अंड्यातून 24 ग्रॅम protine भेटेल. कारल्याची भाजी मी का खातोय, कारण मला थोडंसं पित्ताचा त्रास होतोय रोज रात्री जागरणामुळं, त्यामुळे मी कारल्याची भाजी खातोय, कारण थोडंसं पित्त कमी होईल कारलं खाल्ल्याने. तर मग चला मग जेवण करून घेतो आणि हा आपला व्लॉग इथंच संपवतो. तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया उद्या नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत गुड बाय.